मी हिराबाई नानासाहेब गांगुर्डे, मी तुमच्यासमोर एक नातावरून गाणं म्हणत आहे. त्या नाताला देवाचं लय वेड आहे, नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अरे धनंजय बाळा, तू का बरं रे तू बोलाना. अरे धनंजय बाळा, तू का बरं रे तू बोलाना. गणपतीच्या तीर्थाला दूध न्यायचं अक्का मला. गणपतीच्या तीर्थाला दूध न्यायचं अक्का मला. खव्याच्या ग मोदकना गणपती बाप्पाच्या ग निवदाला. खव्याच्या ग मोदकना गणपती बाप्पाच्या ना निवदाला. दहा दिवसाच्या ग दहा माळा घातल्या गणपती बाप्पाला. बाय ग तुळशीच्या माळा घातल्या गणपती बाप्पाला. मार्शल गाडीत बसून वाजत ग गाजतना नेले पंढरपुराला. मार्शल गाडीत बसून वाजत ग गाजतना नेले पंढरपुराला. बाय ग चंद्रभागेमधी बुडून दिले गणपती बाप्पाला. बाय ग चंद्रभागेमधी बुडून दिलं गणपती बाप्पाला. बाय ग डोळ्यात ना पाणी आले धनंजय बाळाला. बाय ग डोळ्यात ना पाणी आले धनंजय बाळाला. दहा दिवसाची ना मजा धनु तुला का करमना. दहा दिवसाची रे मजा धनु तुला का करमना. अरे गणपती ना बाप्पा येईल पुढच्या ना वर्षाला. मार्शल गाडी घेऊन ग धनु घरी निघून आला. मार्शल गाडी घेऊन ग धरू धनी मार्शल गाडी घेऊन ग धनंजय घरी निघून आला.